Shirur तालुक्यातील कारेगाव परिसरात दुर्दैवी घटना घडली आहे. कारेगाव येथील बाबुळसर शिवारातील शेततळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार मुलांपैकी दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना अठ्ठावीस जुलैला सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तेरा वर्षाचा अमोल उर्फ बाबू पवार आणि आठ वर्षाचा कृष्णा राखे असे पाण्यात बुडालेल्या मुलांची नाव आहे. तर चौदा वर्षाचा आदेश पवार आणि तेरा वर्षाचा स्वराज शिरसाट यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. दुर्घटनेनंतर तत्काळ अमोल आणि कृष्णाला शिरूर येथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दोन मुलांच्या अचानक निधनानं पवार आणि राखे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या प्रकरणी रांजणगाव पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्रतिनिधी अक्षय टेमगिरे, Pune prime news, Ranjangaon.